सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Chalisgaon Chhatrapati Shivaji Maharaj चौक या ठिकाणी एकदंत महोत्सव साजरा करण्यात येत आहे. आमदार मंगेश चव्हाण यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव साजरा होत असून कीर्तन, समाज प्रबोधन, हास्य जत्रा, कानबाई मातेचे गीत तसेच समाज प्रबोधनाच्या वेगवेगळे कार्यक्रम यावेळी घेण्यात येत आहे. हा महोत्सव बघण्यासाठी हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित राहत आहे. तसेच अभंग रिपोस्ट यांच्याकडून नवीनच प्रयोग अभंग रिपोस्टच्या तरुणांनी एकदंत महोत्सवामध्ये सादर केला. अभंग रिपोस्टच्या बँडने तरुणाई थिरकली. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी आमचं मनोगत सांगितले की चाळीसगावची जनता ही वारकरी जनता आहे. या वारकरी जनतेला नव्या पद्धतीने मांडलेले अभंग नक्कीच आवडतील असा विश्वास आमदार मंगेश चव्हाण यांनी व्यक्त केला. दरवर्षी मोठ्या उत्साहात एकदंत महोत्सव आमदार मंगेश चव्हाण यांच्या माध्यमातून साजरा होत असतो. 5 वर्षापूर्वी एकदंत महोत्सवाची संकल्पना मांडण्यात आली आणि आज या उत्सवाला व्यापक व मोठे स्वरूप प्राप्त झालेले पाहायला मिळत आहे. दरवर्षी नवीन थीमवर एकदंत महोत्सव साजरा होत असतो. यावर्षी राम मंदिराची प्रतिकृती साकारून प्रभू श्रीरामांना वंदन करणारी थीम साकारली आहे. या मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. तसेच चाळीसगाव येथील घाटोड चौधरी वाड्यात श्री केदारनाथ मंदिराचा देखावा सादर करण्यात आला आहे. श्री केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा महावीर गणेश मित्रमंडळ चौधरीवाडा यांनी केलेला आहे. या मंडळामार्फत संपूर्ण शिवमय वातावरण या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शन घेण्यासाठी येताना दिसत आहे.